नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ते आजची जी आम्ही प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली आहे याचा मकसद असा आहे की स गेल्या काही दिवसापासून वृत्तपत्रामध्ये आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अब्दीमंडी येथील गट क्रमांक अकरा, बारा, सव्वीस, सदोतीस, बेचाळीस या संदर्भात गैरसमज पसरवले जात आहे. सदरील गैरसमजबाबत आम्ही हा प्रेस कॉन्फरन्सद्वारे खुलासा सादर करतो की सदरील मिळकत हा मूळ जमीनधारक गुलाम मोहिउद्दीन पिता हाफिजुद्दीन शेख नंतू यांची होती. यांचे यांचे नावाची नोंद महसुली अभिलेखात वर्ष एकोणीसशे एकोणीसशे पाच दहापासून ते एकोणीसशे पन्नासपर्यंत यांच्या नावाची नोंद सदरील मिळकतीचे पूर्ण महसूल अभिलेखात वसी वसूल बाकी, प्रतिकडील, प्रतिभोग, शेतवारपर्यंत यांच्या नावाची नोंद होती. टिप्पणमध्ये सुद्धा यांच्या नावाची नोंद होती. असं असताना देखील सदरील मिळकतीचे खासरा पत्रकमध्ये कोणताही आदेश नसताना, कोणताही हस्तांतरित कागदपत्र किंवा नोंदणीकृत नोंदणीकृत सेल डीड वगैरे नसताना सदरील मिळकतीचे खासरापत्रामध्ये शाह मोहम्मद खान निगराणी सरकार अशी एक नोंद घेण्यात आली होती. ती पूर्णतः चुकीची नोंद होती आणि ज्या खासरापत्रामध्ये ती नोंद घेण्यात आली होती त्याचे कॉलम क्रमांक सोळामध्ये सुद्धा नम स्पष्टपणे नमूद होता की सदरील मिळकतीमध्ये वाद शरीक आहे. असं असताना देखील ते चुकीची नोंद आधारे वर्ष एकोणीसशे शहाऐंशी साली सदरील मिळकतीचे सातबारावरती शाह मोहम्मद खान पाकिस्तान गेल्यामुळे सगळी मिळकत निर्वासित मिळकत असा काहीतरी चुकीचा बेकायदेशीर फेर घेण्यात आला होता. सदरील फेरफारविरुद्ध आम्ही उपविभागीय उपविभागीय अधिकारी साहेब यांच्याकडे अपील दाखल केली. ते अपीलमध्ये माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांनी सदरील प्रकरण चालवण्याचे अधिकार त्यांना नाही किंवा आपण हा म्हणून आपण हा अपील माननीय जिल्हा अधिकारी साहेब यांच्या समक्ष दाखल करा असा सूचन आमची आम्हाला त्यांनी अशी सूचना दिली. त्यानंतर आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे अपील प्रकरण सातशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार सोळा हा दाखल करून हा जे चुकीच्या जे काही फेरफार वगैरे घेऊन सदरील मिळकतीला ए वाय क्यू घोषित करण्याचे जे कट रचला गेला होता याच्या विरुद्ध अपील दाखल केल्यानंतर विस्तृत सुनावणी घेण्यात आली. सर्व महसुली अभिलेख तपासण्यात आला आणि तहसील कार्यालय ते कस्टोडियन कस्टोडियन जनरल ह्या कार्यालयापर्यंत सगळे क मूळ कागदपत्र सगळे मागवण्यात आले आणि यानंतर ते प्रकरणमध्ये सुनावणी घेऊन ते प्रकरण निर्णयासाठी प्रलंबित ठेवला आणि ते निर्णय ठे प्रलंबित सदरील प्रकरणमध्ये निर्णय देण्याच्या आधी आम्ही माननीय उच्च न्यायालयात रीट याचिका दाखल करून सदरील प्रकरण टाईम बाउंड करून तीन महिन्यात निकाली देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आदेशित करावा अशी एक रीट याचिका केली होती. ते रीट तो रीट याचिका माननीय उच्च न्यायालय यांनी मंजूर करून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आदेशित केले की आपण तीन महिन्यात सदरील मिळकतीचा निकाल द्यावा. त्यानंतर ज जिल्हाधिकारी साहेब सदरील मिळकतीबाबत निकाल देत नव्हते म्हणून त्यांच्याविरुद्ध आम्ही कंटेम्प्ट पिटिशन दाखल केली. ते कंटेम्प्ट पिटिशन दाखल केल्या केल्यानंतर काही महिन्यानंतर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी आमची अपील मान्य केली आणि ते अपील मान्य झाल्यानंतर माननीय जे अपर तहसीलदार साहेब यांनी सदरील मिळकतीचे सातबारावर मूळ मालकांचे जे वारस होते, जुने सक्सेशन आणि दोन हजार आठ साली जे सक्सेशन पारित झाला होता त्या आधारे सदरील मिळकतीचे मालक मूळ मालकचे वारस त्यांचे नाव ते सातबारात घेण्यात आला आणि ते सातबारात नाव आल्यानंतर सदरील मूळ मालकाच्या वारसांनी ते मिळकत विक्री केली. हा त्या जमिनीबद्दल संपूर्ण खुलासा आहे.
नाही, आता हे जे व्यवहार झाले हे पूर्ण म्हणजे कायदेशीर आहेत का?
हो, सदरील मिळकतमध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशान्वये गुलाम मोहिउद्दीन पिता हफीजुद्दीन यांचे नाव यांचे नाव आणि त्यानंतर त्यांचे वारसांचे नाव घेण्याबाबत आदेशित करण्यात आला. त्या आधारे सातबारामध्ये तशी नोंद घेण्यात आली. ते सातबारामध्ये नोंद आल्यानंतर मूळ मालकाच्या वारसांनी ते मिळकत इतर व्यक्तींना विक्री केली. त्यात बेकायदेशीर काय विस्ताररित्याने ते रजिस्ट्री स्टॅम्प ड्युटी फीस भरण्यात आली, टोकन घेण्यात आला, त्या चालन भरण्यात आले आणि रजिस्ट्री करून घेतली आणि ते रजिस्ट्री आजपर्यंत कोणीही आव्हानित केले नाही. त्यात चुकीचे काय?
फेर फेरफार करण्याला जवळपास पंधरा दिवस लागतात, तुमचे दोनच दिवसात कसं झालं?
कोणताही फेरफार कोणताही फेरफार दोन दिवसात झालेला नाही.
आणि
सदरील मिळकतीबाबत सतरा दहा दोन हजार तेवीस रोजी आदेश पारित झाले आणि सदरील मिळकतीमध्ये ज्यावेळेस यांचं नाव घेण्यात आला त्या नाव आठ किंवा नऊ नोव्हेंबरला घेण्यात आला. त्यामध्ये पंधरा दिवसपेक्षा जास्त कालावधी गेली आणि हा जे कालावधी असतात ते खरे खरेदी विक्री केल्यानंतर म्हणजे खरेदी विक्री झाल्यानंतर पंधरा दिवसाची कालावधी आहे. हा जे मूळ जे मूळ मालकाचे जे वारसांचे नाव घेण्यात आला होता ते इन्क्वायरी जे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यासमोर प्रलंबित होती त्या इन्क्वायरी त्या इन्क्वायरीचा आदेश आला आणि ते चौकशीच्या आदेश आधारे ते नाव घेण्यात आले. यात गैर गैरकायदेशीर काहीच नाही.
शत्रू संपत्ती आहे ते असं चर्चा आहे.
ऐकून घ्या, शत्रू संपत्ती आणि निर्वासित मालमत्ता हा संदर्भात जे गैरसमज आहे ते असं आहे की निर्वासित मालमत्ता संदर्भात जे कायदा आहे ते एकोणीसशे पन्नासचा कायदा आहे आणि शत्रू संपत्तीचे जे कायदे आहे ते एकोणीसशे अडुसष्टचा कायदा आहे. सदरील मिळकत शत्रू संपत्ती कधीच नव्हती, होऊ शकत नाही. हा मिळकत जी होती ही निर्वासित मालमत्ता होती असा त्यावेळेस खासरापत्रकमध्ये एक चुकीची नोंद घेण्यात आली होती. परंतु कोणतीही मिळकत निर्वासित घोषित करण्यासाठी जे जे काही प्रोव्हिजन्स कायद्याने दिलेलं आहे, प्रोसिजर दिलेलं आहे, त्या प्रोसिजरचा कुठेही अंमलबजावणी न करता फक्त एका तलाठीने त्या सदरील मिळकतीवर खासरामध्ये एक शाह मोहम्मद खान ई पी निगराणी सरकार एवढा एक एक शेरा मारल्यामुळे कोणतीही मिळकत ए वाय क्यू मिळकत होऊ शकत नाही. एवढंच आमची माननीय जिल्हाधिकारी साहेबसमोर प्लिडिंग्स होती आणि ती मान्य झाली आहे.
नाही, आता काही दैनिकात छापून आलं, पुन्हा काय एक पत्रकार परिषद पण घेतली, या लोकांच्या विरोधात तुम्ही न्यायालयात जाणार का?
हा बरं, ह्या नक्कीच ह्या लोकांच्या विरोधात आम्ही डिफेमेशनचा दावा दाखल करणार आणि जे योग्य ते कायदेशीर कारवाई आहे, जे त्यांनी आमची आमची क्लिअर मिळकतला जे त्यांनी वादग्रस्त मिळकत दाखवण्याचा जे प्रयत्न केला आहे वृत्तपत्र आधारे किंवा आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून जे काही त्यांनी बातम्या पसरवलेली आहे त्याच्याविरुद्ध आम्ही कायदेशीर कारवाई करत आहे. परंतु जे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी जे आदेश पारित केला होता याच्याविरुद्ध आजपर्यंत कोणीही माननीय ज कस्टोडियन जनरल न्यू दिल्ली यांच्याकडे कोणीही आजपर्यंत अपील दाखल केलेली नाही. हे जे काही सेल डीड झालेले आहे, फेरफार झालेले आहे, याच्याविरुद्ध सुद्धा कोणतीही अपील प्रलंबित नाही. माननीय विभागीय आयुक्त साहेब यांच्याकडे एका फेरला चॅलेंज केला होता, ते सुद्धा आता मेंटेनेबिलिटीच्या ग्राउंडवर हिअरिंगसाठी ठेवलेली आहे. म्हणजे आधी माननीय विभागीय आयुक्त साहेब हे ठरवणार की त्यांना ते अपील चालवण्याचे अधिकार आहे किंवा नाही. फक्त हा स्टेजवरती ते प्रलंबित आहे.
चालेल, आपलं नाव?
खान आमिर अन्वर.